तर गुड मॉर्निंग. <clears throat> सकाळ झालेली आहे आणि मस्तपैकी ड्रोन शॉट चालू आहेत माझे, झालेले आहेत बऱ्यापैकी. आणि <clears throat> माझं आवरलं आहे, बाकीच्या तिघांचं आवरायचं आहे. त्यांचं आवरलं की आम्ही निघू पुढे जायला, नाश्ता करू आणि निघू. मस्त थंडी आहे, धुकं आहे, सगळाच एक्सपिरियन्स आहे आत्ता इथे. पाऊस, थंड आणि ते कास पठाराचा जो लेक आहे त्या लेकच्या बाजूलाच आम्ही आहोत, तर अजून धमाल येते. तर तुम्हाला जर हा व्ह्यू आवडला असेल आणि कॉटेज जर तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटतं की इथे आपण येऊन राहू शकतो, तर सागर दळवी, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे माझ्या इंस्टाग्रामवरती गेलात तर सागर दळवी सर्च केलं तर तुम्हाला मिळेल. सागर दळवी हा कॉन्टॅक्ट पर्सन आहे ह्या कॉटेज आणि किंवा ह्या रिसॉर्टचा आणि रेस्टॉरंटचा, जो आपली सगळी सोय बघतो. त्याच्यासाठी काहीही म्हणजे असं हे नाही आहे, तुम्हाला जे पाहिजे ते तो तुम्हाला अवेलेबल करून द्यायची तयारी असते त्याची. खाण्यामध्ये बोला, फिरण्यामध्ये त्याच्याकडे प्रचंड इथला जवळपासचा हे आहे, काय म्हणतात त्याला, एक्सपिरियन्स आहे, किंवा तो सांगतो स्वतः की कुठे जाऊ शकता, कुठे जायला पाहिजे, कुठे नाही जायला पाहिजे, हे सगळं तो सांगू शकतो. त्यामुळे जर हा व्ह्यू आवडला असेल तर सागर दळवीला नक्की कॉन्टॅक्ट करा. आजच्या गावातला पाय हे गेलेलं तिथे मिळालं कुठे. तर तुम्ही काल आमची म्हणजे आत्ता सकाळी ड्रोनच्या शूटमध्ये प्रॉपर्टीचं लोकेशन तर बघितलं, तर हे आहे मस्त की समोर कास लेक. कास लेकच्या समोरच आपली प्रॉपर्टी आणि हे आमचे रूम टूर. काय नाही एवढं, फक्त इथे घुसल्यानंतर रूम संपते.
पसारा पडलेला आहे, इग्नोर पसारा, पण एन्जॉय this view. तर आपण आहोत कास गावात आणि कास गावात इथे कासाई देवीचं मंदिर आहे. बंद आहे सध्या, दर्शन करून येऊया. कासाई देवीचं मंदिर आहे. आता नाश्ता झाला आहे, मस्त की इडली खाल्ली, कॉफी प्यालो आणि आता निघालो आम्ही कासला. टेप दाखव, टेप दाखव.
पार्किंग नाही हे लावायचं खालच्या लेवलला कर रे.
अरे बेंच येईल ना मध्ये.
तर आता पार्किंगकडे चाललो आपण. आणि म्हणजे मी आता 2019ला आलेलो होतो, त्यामुळे मला माहिती इथे काय बघायचं आणि काय नाही, कुठला एरिया बघायला पाहिजे. पण एकंदर इथला सगळा एरिया आहे ना, हा मस्त मजा आहे. मला इथे फिरायला जाम आवडतो आणि खूप वेळा आलेलो आहे. आणि आता परत एकदा आपण इथे आलो तर खाली पार्किंगला गाडी लावतो आणि येतो चालत. पर्यंत यायला आहे ना तुमच्याकडे टाईम पाहिजे. तो टाईम नसेल तर काय उपयोग. इथे येऊन जर घाईघाई केली तर काय कास पठार कास पठार चाल चालू असं नाही आहे, अख्खा दिवस घालवायला लागतो. त्यामुळे इथे यायचं असेल तर 2 ते 3 दिवस पाहिजेत कंपल्सरी. गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि आता मी चाललो बसेससाठी. सगळं काढून बसायला लागतंय. हा, आता बसलोय मी. ही निशुल्क बस सेवा, कॅमेरा अलाउड नाही बोलतात. ऑफिसमध्ये जाऊन परमिशन काढून जायला लागेल, बघूया. तर आता आम्ही आलोत,
हो, हे बघ.
व्ह्यू बघताय तुम्ही.
हो हो.
हे तेरडे ना, तेरडेच आहेत पण वेगळी छोटी जाते ही एकदम.
तेरड्यांचीच वेगळी जात आहे.
ते पिवळे बघ मध्येच.
ते मिकी माऊस आहेत, मिकी माऊस.
तर आता आपण चाललो आहोत कुमुदिनी तलावाकडे. तर हे बेल्ट कसे आहेत बघा, इथे मध्येच सगळा पिंक आहे आणि तिथे तो पिवळा पिवळा बेल्ट आहे.
मिकी माऊसला का असं हे आपण आणतो उपटून उपटून.
मावा कुल्फी.
काय मामा, थंडीमध्ये पण थंड करताय तुम्ही, काहीतरी गरम विकायला पाहिजे होतं तुम्ही.
थंडमध्ये मावा कुल्फी आहे.
मावा कुल्फी तरी सुद्धा कुल्फी म्हटलं थंड होणार ना माणूस.
हो, नाही थंड होणार. आज जरा थंड वातावरण आले, नाही तर ऊन असतं इकडं.
ना का गळते ती.
काय बोलताय?
हो.
हे सीमा, सोनू, त्या मधल्या स्पॉटला झूम कर ना तिथे.
आता खाली आम्हाला लोकांनी सांगितलं की आम्ही ह्याला घेतलं नाही. हो घेतो, तिथला पण घेतो.
हे बघ.
तर सूर्य पाहिला नाही बोलतात 4 मे पासून.
नाही नाही नाही, आता मागं होतं की ऊन, नाही का हो?
हो, नाही, कसलं ऊन आले, 2 ते 3 दिवस होते.
हो, 3 दिवस ऊन होतं.
हो.
दोनच, सगळीकडे तीच गत.
हा, 3 दिवस जिकडे तिकडं.
2 दिवस जेमतेम, एक दिवस चकचकीत पडला, दुसऱ्या दिवशी.
क्लायमेट थोडं चेंज व्हायला लागलंय आणि लाल रस्ता आणि त्या लाल रस्त्यामधनं आपण चाललो कुमुदिनी तलावाकडे. तर हे बेल्ट बघताना फुल मजा येते. वातावरण गंभीर झालंय ना आता परत.
नाही तर इथे आता बंगले उभे राहिले.
ही आहेत सीतेची आसव.
हेरिटेज मध्ये गेलं हे बरं.
त्यानंतर पुढे आपल्याला बघायला ही आहेत कारवी, टोपली कारवी म्हणतात त्याला. आणि ही मला इथेच मिळाली बघायला, ही टोपली कारवी, 7 वर्षातून एकदा येणारी. त्याच्यानंतर ही आहेत जांभळी मंजिरी हिला म्हणतात, ह्याचं नाव आहे जांभळी मंजिरी. नंतर ह्या झाडाचं मला नाव नाही माहिती काय आहे ते, मला नाही कळलं अजून. आणि नंतर हे आहे तुरे, ह्याला नाव अनेक प्रकारचे, पण आपल्या इथे तुरे म्हणतात त्याला. असाच एक बुलबुल मिळाला मला बघायला आणि तो बुलबुल मस्त बसला होता आणि त्याच्यावरती ती
माझ्या कॅमेऱ्याने मला
मध्येच एक लाल, पांढऱ्यांमध्ये एक पूर्ण लाल दिसतोय मध्येच, रान हळद.
त्याच्यात ती शेड 2-3 आहेत. तो डार्क आहे, हा एकदम, आणि तो एकदम लाईट असा आलाय आता. आता तो पसरेल पुढच्या वर्षी. धूर आलं धूर. दुसरी छत्री बाबाकडे ना.
कास पठारला एवढा हाईक व्हायचं कारण म्हणजे ही सगळी जी फुलं आहेत ती एकदम ह्यूज आणि मुबलक प्रमाणात बघायला मिळतात आणि क्वांटिटी बघायला मिळते. त्यामुळे हे एकत्र बघण्यासाठी जी मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. जशी आता हे धनगरी फेटा, त्याच्या पुढे तुम्हाला दिसतं तेरडे, मध्येच सोनसळ दिसते किंवा मध्येच ओवळा म्हणतात त्याला मिकी माऊसला, ही सीतेची आसव, हे सगळं एकत्र बघायला मिळतं, त्यामुळे ते बघायला मजा येते. आता हा बघताय तुम्ही तुरेवाला चंडोल, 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 तुरेवाला चंडोल म्हणतात त्याला, लार्क, इंग्लिशमध्ये त्याचं नाव लार्क आहे.
गट्टकला.
हे बोलतोय ती नॉर्मल आहेत ती. तर हे आहे कुमुदिनीचं फुल आणि आहे कुमुदिनी लेक पूर्ण. तर इथे तुम्हाला ही कुमुदिनीची कमळ बघायला मिळतील, जी ठराविक टायमामध्ये उगवतात आणि ठराविक टायमामध्येच मावळतात. अनो पलीकडे जाम आहेत, जाऊ दे, कोण नाही जात तेच बरे आहेत, सेफ आहेत ती. थांबा. कास पठारावरती नाचणीची भाकरी, पिठलं, भजी ह्याचा आस्वाद घेत, आळूवडीचा आस्वाद घेताना कोण?
आळूवडी, आळूवडी लाल चटणी.
अनुराग. कुल्फी घेतो बाबा तुमच्याकडनं, 12 वाजले, मगाशी थंड वातावरण होतं.
मावा घ्या. आता चांगलं झाले. ओके.
ओके मे
मावा कुल्फी, कुल्फी खाणार परत येणार.
120.
सगळं 30 रुपये.
10 पासून सुरुवात, 10, 20, 30.
म्हणजे कुल्फी
हो
नावाली गरज असते.
आम्ही डायरेक्ट
बारीक आहे.
चमचा.
बाबा येतात. मला दिसतच नाही.
मी व्हिडिओ करतोय.
पानच दिसत. हो, पण तो आलाय ना, दगा आलेला आहे. सोनू कॅमेरा.
आई ग, जाम गर्दी आहे. आणि मी आता आलो आहे गेट नंबर 3ला आहोत ना आपण आता. 4 झाला तर गेट नंबर 3ला, आणि 3 नंबरला एवढी गर्दी आहे सगळी. हौशे नऊशे सगळे रील स्टार.
मायक्रोफोन फोटोसाठी चांगला.
हो मायक्रोसाठी पण ते इथे नाही रे, पुढे जायला पाहिजे आता.
हो चला मग.
मग तेच बोलतोय. ही हिला हे काढायचं आहे, ती डोनाल्ड डक काढते. तर मी माझ्या ह्याच्यासोबत एन्जॉय करतोय. आणि आता तिकडे जाऊन बघतोय, तिकडे जायला मिळतंय का बघूया. दरी जरी दिसली तरी खूप झालं. आणि इथे जाम गर्दी आहे. काका बघतात मला, काकांचा फोटो काढूया, एक मिनिट थांब.
तेरडाच तेरडा चहूकडे आणि त्याच्या पुढे दिसतो इथे मध्येच धनगरी पेट्याचा बेल्ट. पण लाल, नुसते लाल तेरडा, लाल नाही गुलाबी तेरडा सगळीकडे. टोपली कारवी आपल्याला दिसली का? टोपली कारवी आभाळी दिसली आपल्याला.
चलो
दादा दिसली काय ही
नाही दिसली.
ही चवर
टोपली कारवी?
चवर काढलंस ना फोटो?
कुठला?
ते होते ते मध्येच.
ही चवर कुठे होती? ती चवर तो बघ केवढा इथे रान हळद टाकल्यामध्येच कुठेतरी तो.
ह्यांनी काढायला सांगितले ते मध्येच असतात बघ. हो, ती नाही.
हे बघ कसले दाट ते
हो.
बेल्ट बेल्ट अख्खा. तर हा आहे परत एकदा धनगरी फेट्याचा एक मला मिळालेला शॉट आहे. आणि ही दादा आत्ता जे बोलले ते चवर, चवर म्हणजे रान हळद, दोन्ही नावं सेम आहेत I think so. आणि हे बघतच राहाल तुम्ही. केवढं आहे ताई हे रान हळद, ह्या साईडला जास्तच आहे.
असं आला शंभर.
कुमुदिनी तळ झालं. आता कुठलं तळाचं नाव काय दिलं नाही आहे काय? कास तळ पुढे आहे रे, खाली यायचं.
या पिठलं भाकरी, भाजी भाकरी, आळूवडी आहे, ताक आहे.
मावशी याचं नाव काय दिलंय या तळ्याचं? का नुसतंच तळ?
हे भदार तळ बोलतात त्याला.
भादाड, भदार का असं का नाव दिलं एकदम विचित्र?
भदार भदार तळ. आता ते टोपण नाव काय दिलंय काय माहिती, पण पहिल्यांदा नाव असतं ते.
भदार तळ,
काय ना?
भदार तळ, भदार तळ.
इथं ह्याच्या या पिठलं भाकरी, भाजी भाकरी, आळूवडी आहे.
ढग आलाय एक नंबर. तर कास पठार फिरून झालेलं आहे आणि आता मी इकडनं बाहेर जाणार, गेटजवळ गाडी पकडणार, पार्किंगची गाडी घेणार आणि आमच्या रूमवरती जाणार. तिथे आम्ही राहायला होतो, सामान घेणार आणि पुढचं आता बघूया हे लोक काय बोलतात, काय ठरवतात ते. की अजून बरंचसंही फक्त कास पठार बघून झालं आहे, बाकीचं बघायचं बाकी आहे. तर आता डायरेक्ट जाऊया आपण गाडीजवळ.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर.
असं पाहिजे हो का?
हा, मग काय, मन सोपतं होय हो.
म्हणजे ते पूर्ण ते लक्षात राहते सगळे.
सगळीच माहिती टोटल.
ऑल इंडिया. इथं रेंज नाही, रेंजमध्ये गेलं तुमचं चॅनल बघतो ना.
हो हो, नक्की.
Aawara Bhatkya.
Aawara Bhatkya.
Voice recording होते का?
हो, चालू आहे ना.
माणसांना परवा नाही.
ऐकत नाही, त्यांच्यासाठीच करताय ना तुम्ही,
फुलातनी पण पाहिजे इतकं कागात टाकते ते या.
त्यांच्यासाठीच करताय ना सगळं करताय ते.
हो ना.
मी पहिले ही पॅन्ट
आपल्याला महाबळेश्वरला तिथे किती तास लागले यायला इथे?
काय 1.5 तास लागला आपल्याला.
1.5 तास ना?
हो, ते पण ढग होते म्हणून. आता हे जर क्लायमेट असं असेल ना तर आपण फटाफट जाऊ. तो ज्या त्याच्यामध्ये आहे ना कॉन्फिडन्स मध्ये.
खुश आहे.
फ्रेश दिसतोय.
बरोबर मला
मग
नाही, एवढं नाही शब्द.
एवढं नाही ना.
चल बस बस.
टायमावर कॉल केला ना.
बस चले.
थांब जरा.
टायमावरती.
काय खाल्लं?
काय नाही,
हे ठेव,
काय नाही.
रेंजच नाही इकडे भेंडी.
ड्रोन दे, ड्रोन ठेव, ड्रोन ठेव.
तिला बोल वायफायचा पासवर्ड, वायफायचा पण पासवर्ड येत नाही कंजूस.
मग तिला पैसे नको होते, तिला बोलायचं नाही.
कसं
खायचे पैसे नको मध्ये तुला.
तेवढं एक फोन करायचा 2 मिनिटं, वायफायचा पासवर्ड ते पण नाही देत.
कोणाच्या फोनाला फोन केला?
हो ना, पुढे होतो थोडं हळूहळू चाललंय तुम्हाला अजून आलेच नाही.
अरे हळूहळू म्हणजे एवढा
एवढं तुम्ही आलेतच नाही.
आईला.
पण मला बोलला आहे तुला आतमध्ये शोधत होते.
आम्ही आलो, मामा गेला पुढे, तिकडे चावी आमच्याच कडे. पार्किंगला जाऊन मी परत दुसरी पार्किंग बस पकडली 3 नंबरवर ना. आईला म्हटलं इथे थांबतो, असेल आतमध्ये बसलेला असं.
मी एक नंबरवर ना परत एक नंबरला आलो, एक नंबरवर परत त्याच गाडीतून मी खाली गेलो.
ते 3 नंबरवर मी गेलो परत मागून, तेव्हा ती गाडी आली.
भगवान, तुम्ही शोधत कधी बसून होता मला?
वरती आल्यावरती
शोधत 3 नंबरला आल्यानंतर ही बसलेली तिथे. अरे म्हटलं अनुराग आतमध्ये असेल.
मी तिथे बसलो ना, त्याला गर्दी झाली तिकडे बाजूला, ते आजोबा बिजोबा येऊन बसले, कट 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 कट. मी बोललो चालत चालत पुढे जातो, तेवढा तुमचा फोन आला,
अरे पण हे तू आधीच निघाला असशील मला वाटतं. तू मला फोन केला असं ना तेव्हा कुठे, तेव्हाच निघालास ना, बरोबर.
तेव्हाच निघालो.
परत आमच्या लेकव्ह्यू रिसॉर्टमध्ये आलो आम्ही. बघू शकताय धुकं केवढं आहे. आणि आमची प्रॉपर्टी इथे बाजूला लेक आहे, पण कळणार पण नाही. कास तलाव बाजूलाच आहे, पण कळणार पण नाही. आणि ही आमची प्रॉपर्टी जिथे आम्ही राहायला आहोत.
आता आमचा जगाशी संपर्क तुटला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Aawara Bhatkya. मी आता हा ब्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या भागात, जिथे आपण बघणार आहोत खूप काही काही.